नमस्कार. आपण मागच्या भाता भागामध्ये बियाण्याची अंकुरण क्षमता किती टक्के आहे ते तपासलं. हे करत असताना मी जर बी विकत आणला असेल त्या बीच्या लेबलवरती काही गोष्टी असतात, त्या गोष्टी आपल्याला बघणं आवश्यक असतं. जात, variety, class, batch number, date of packing, validity, genetic purity, physical purity, germination percent हे सगळं बघणं आवश्यक असतं. आता हे जे बी आहे हे जरी टीट केलेलं असलं तरीसुद्धा आपल्याला शेतामध्ये आपल्या घरचं बी आणि विकत आणलेलं बी, समजा आता हे माझ्या घरचं बी आहे, ते घरचं बी आपण त्याची अंकुरण क्षमता तपासले, या घरच्या बियाच्या बाह्य आवरणावरती करपा रोगाचे जंतू असतात, कडा करपा, वेगळ्या प्रकारचे करपे असतात. तर त्याची जे बी असतं त्याला स्पोर्स म्हणतात. तर हे मरणं हे आवश्यक असतं, नाही तर शेतामध्ये करपा, ह्युमिडिटी जास्त असल्यामुळे हवेतल्या आर्द्रतामुळे करपा रोग वाढतो. तर करपा रोग नियंत्रणासाठी काय करायचं असतं, तर एका लिटर पाण्याला दोनशे ग्रॅम खडे मीठ आणि ते त्या पाण्यामध्ये दहा लिटर पाण्यामध्ये दोनशे ग्रॅम, दहा लिटर पाण्यात दोनशे ग्रॅम मीठ घातल्यानंतर हे बी त्याच्यामध्ये भिजवायचं. आता हे बी भिजवलं की त्याच्यामध्ये हे बी जेव्हा हलवतो आपण तर जड बी असतं ते खाली तळाला जातं आणि हलकं बी आहे जे उगवू शकतं पण त्याची रोपं कमजोर येतात, पातळ रोपं येतात. त्याचे हलणारं बी, हलकं बी आपल्याला बाहेर काढायचं आहे आणि ते बाहेर काढून ते उगवेल का तर उगवेल, पण रोपं कमकुवत येतील म्हणून ते वापरायचं नाही आहे. असं एक दोन वेळा केल्यानंतर वरती तरंगणारं बी कमी होत जातं, म्हणजे जड बी फक्त खाली राहतं. तुकाराम महाराजांनी सांगितले शुद्ध बीजापटी फळे रसाळ गोमटी, तसं हे हलकं बी तरंगत आलं. जे नर्सरीमध्ये रोपं तयार होत असताना जड बियांची रोपं जास्त सशक्त आणि कणखर होतात. मीठ घातल्यामुळे पाण्याचं गुरुत्व बदलतं, त्याच्या हलकं बी त्याच्यावर तरंगायला लागतं. आपण त्याच्या आधी त्याचं जर्मिनेशन तपासणं, उगवण क्षमता तपासले, भौतिक शुद्धता, अनुवंशिक शुद्धता तपासले. आता आपण हलकं बी बाजूला काढतोय आणि ते हलकं बी बाजूला काढत असताना त्याच वेळेमध्ये करपा रोगाचे करपा रोगाचे जे बियाणं आहे, बियाणाच्या आवरणावर असलेलं ते मारायचा प्रयत्न करतोय. या मिठाच्या पाण्यामध्ये हे सगळे करपा रोगाचे बी हे मरून जातं. तर हे मिठाच्या पाण्यातनं आपण काढलं, असं केल्यानं आपल्याला मिठाचं पाणी परत वापरता येईल, म्हणून आपण ते चाळून घेतो आहे. या सगळ्याला दोन चार मिनटं जो कालावधी गेला त्या कालावधीमध्ये मिठामुळे ते बुरशी करपा रोगाचे सगळे बियाणं मेलं. आता हे बी आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार. आपल्याला शेतात मीठ जायला नको आहे, नाहीतर शेतामधले उपयुक्त जीवाणूसुद्धा मरतील. त्याचे बी जाताना आपल्याला स्वच्छ बी, चांगलं बी, निरोगी बी, पण मीठ नको आहे. त्याच्यावर हे काढल्यानंतर आता आपण या स्वच्छ पाण्यामध्ये ते बी धुणार परत एकदा. तर हे जे स्वच्छ पाणी हे आपण बदलून घेणार प्रत्येक वेळेस, प्रत्येक बीज, कारण त्याच्यात परत मिठाचा अंश येणार. आणि हे स्वच्छ धुतलेलं बी आपण सावलीमध्ये वाळत ठेवणार. आणि वाळवण्याचा हेतू हा एकच आहे की त्याच्यामध्ये बी पेरताना चिटकायला नको एकमेकांना. आणि हे बीजसंस्कार जे आहेत हे करत असताना आपल्याला बी पेरायच्या आदल्या दिवशी करायचे, कारण हवेतले परत रोगाचे जंतू त्याच्यात जाऊन बसतील. त्याचे बी पेरायच्या आदल्या दिवशी करायचं किंवा त्या दिवशी करायचं आणि बी सावलीत सुकवायचं. याच्यावर अजून एक प्रक्रिया करतात की या स्वच्छ पाण्यामध्ये धुतलेलं बी जर जमलं तर एक लिटर पाण्यामध्ये शंभर ग्रॅम गोमूत्र घालून, ताजं गोमूत्र घालून त्याच्यात बी बुडवून पाच मिनिटांनी परत जर ते काढून सावलीत सुकवलं तर बियाण्याची उगवण क्षमता जास्त होते. माझ्याकडे आता गोमूत्र नाही, तसे आम्ही त्या गोमूत्राची प्रक्रिया करत नाही आहोत. पण असं केल्यानंतर शुद्ध बी, चांगलं बी, निरोगी बी आपल्याला पेरायला वापरता येतं. त्याचे उगवण क्षमता चांगली होते, रोपं सणसणीत होतात आणि रोगमुक्त बिया रोपं तयार होतात. त्याचे शेतामध्ये रोग नियंत्रण करणं अवघड असतं, नर्सरीमध्ये रोग नियंत्रण करणं जास्त सोपं असतं. तसे आपल्याला जर रोग नियंत्रण करायचं असेल तर रोग नियंत्रण बियांच्यावरती संस्कार करून बीजसंस्कार करता येतात. हे जे आहे ही सगळी पद्धत ही जैविक पद्धत आहे, म्हणजे नैसर्गिक पद्धत आहे. दुसरी पद्धत असते ती रासायनिक पद्धत असते. रासायनिक पद्धतीमध्ये रसायनांचा वापर केला जातो, जास्त करून थायरम आणि कॅप्टनचा वापर केला जातो की जे जमिनीमधले उपयुक्त जीवाणूसुद्धा मारू शकतं. तसे आपल्याला उपयुक्त जीवाणू मारायचे नाही आहेत, आपल्याला हानिकारक आहे ते नियंत्रण करायचं आहे. त्याच्यामुळे आपली जी प्रक्रिया असेल, बीजसंस्कार असेल, हा नेहमी जैविक करणं जास्त प्राधान्य द्यावं. आता हे जे आहे आपण बीजसंस्कार केलं, बी वाळत टाकलं आहे, आता ओलावा उडून जाईल, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाही. आणि ज्या बॅगमध्ये ती बॅग पण आपण इथे ठेवतो आहे, म्हणजे नंबर उलट्या सुलट्या होणार नाहीत, म्हणजे गडबड नाही होणार काही. तर अशा पद्धतीने आपण बीजसंस्कार केल्यानंतर रोगमुक्त बियाणं आपल्याला लावायला वापरता येतं.